नमस्कार, मी Rupesh Mhalaskar. पुन्हा एकदा वडगावकर नागरिकांचं मी लक्षवेधी या विषयामध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, सध्या पावसाचे दिवस सुरू आहे आणि पावसाची सुरुवात ही वादळी वाऱ्यांच्या या ठिकाणी पावसाने सुरुवात होत असते, ज्यामध्ये केलेल्या कामांची या ठिकाणी पित्तळ उघडं होत असतं. असंच पित्तळ उघडं हे वडगाव नगरपंचायतच्या केलेल्या कामांचं या ठिकाणी झालेलं आपण पाहू शकतो. वडगाव नगरपंचायतच्या वतीने तब्बल एक कोटी त्रेसष्ट लाख रुपये खर्च करून या वडगाव शहरामध्ये चाळीस सौर हायमास्ट दिवे बसवण्यात आले होते आणि सोळा मे रोजी झालेल्या अवकाळी पावसामध्ये या सौर हायमास्ट दिव्यांची मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झालेली या वडगाव शहरामध्ये आपण सर्वजणांनी पाहिलेली आहे. वास्तविकरित्या आपण ही सौर हायमास्ट दिवे जर पाहिले तर अतिशय निकृष्ट दर्जाचे हे सौर हायमास्ट दिवे हे संबंधित ठेकेदारांनी या वडगाव शहरामध्ये बसवले होते. याची जर गेजची क्षमता बघितली तर अतिशय हलक्या पात पत्र्यामध्ये ही सौर हायमास्ट दिवा बसवण्यात आलेला आहे. त्यामुळं हे सौर हायमास्ट दिवे पूर्णपणे वाकून या ठिकाणी पडलेले आपल्याला या वडगाव शहरामध्ये पाहायला मिळाले. संबंधित ठेकेदाराला ज्या पद्धतीने हे ठेके देण्यात आले त्याची या ठिकाणी स्ट्रक्चरल ऑडिट या होणं गरजेचं होतं, त्याचप्रमाणे थर्ड पार्टी ऑडिट होणं गरजेचं होतं. हे कुठलेही न होता संबंधित ठेकेदारांनी या वडगाव शहरामध्ये हे सौर हायमास्ट दिवे बसवल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झालेले आपल्याला पाहायला मिळते. सध्या लाईटीचा लपंडाव या ठिकाणी सुरू आहे. या लपंडावाला वडगावकर नागरिक मोठा त्रस्त असताना या सौर हायमास्ट दिव्याची या ठिकाणी आज गरज लोकांना भासू लागलेली, पूर्णपणे वडगाव शहर अंधारात या ठिकाणी दिसायला लागलेले आहे. कारण की हे सौर हायमास्ट दिवे जोपर्यंत होते तोपर्यंत सर्वीकडे प्रकाश या ठिकाणी जाणवत होता. मात्र गेले तीन महिन्यापासून हे सौर हायमास्ट दिवे झालेल्या घटना बसून या ठिकाणी पडून येत. ठेकेदारांनी कुठलीही याची पुढची संबंधित जी विल्हेवाट लावायची होती किंवा त्याच्यानंतर जे सौर हायमास्ट दिवे बसवायचे होते ते अद्यापही बसवलेले नाहीयेत. मला वडगावकर नगरपंचायतीला या माध्यमातून विचारायचं आहे की हा जनतेचा पै पैसा आहे, याचा अपव्यय या ठिकाणी झालेला दिसतोय. संबंधित ठेकेदारावरती झालेल्या घटनेच्या बाबतीत योग्य ती या ठिकाणी कारवाई होणं गरजेची आहे. त्याला ज्या पद्धतीने हा ठेका देण्यात आला होता त्या ठेक्याची चौकशी मला वाटतं झाली पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या नुकसानीबद्दल या ठिकाणी त्याच्यावरती संबंधित ठेकेदारावरती दंडात्मक कारवाई झाली पाहिजे आणि या सौर हायमास्ट दिव्यांची पुन्हा एकदा चांगली या ठिकाणी क्वालिटी असणारे सम या सौर हायमास्ट दिवे या वडगाव शहरामध्ये बसले पाहिजे. शंभर टक्के जर या सौर हायमास दिव्यामध्ये जर भ्रष्टाचार झाला नसता तर या वडगावकर नागरिकांना एक चांगले सौर हायमास दिवे या ठिकाणी बसवण्यात आले असते. आपण पाहू शकतो, तब्बल चाळीस सौर हायमास दिवे या वडगाव शहरामध्ये बसवण्यात आले होते. पाच हे सौर हायमास दिवे पडल्यानंतरही सुद्धा संबंधित ठेकेदारांनी पूर्णपणे चाळीसच्या चाळीस सौर हायमास दिवे या वडगाव शहरामधले काढले आहेत आणि ते पुन्हा एकदा कंपनीमध्ये रिटर्न पाठवलेले आहे. याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे, जर पाच हायमास दिवे जर हे निकृष्ट दर्जाचे असते तर मला वाटतं पस्तीस हे हायमास दिवे काढण्याची गरज का भासली असती? याच्यातनं आपण ओळखून घेतलं पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये टक्केवारीची याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि या भ्रष्टाचारामुळं संबंधित ठेकेदाराला असे निकृष्ट दर्जाचे या ठिकाणी सौर हायमास दिवे या वडगाव शहराला द्यावे लागले असतील, असा माझा प्राथमिक अंदाज आहे. तरी मला या वडगाव नगरपंचायतला विनंती करायची आहे की संबंधित ठेकेदाराला लवकरात लवकर हे सौर हायमास दिवे चांगल्या पद्धतीचे, त्याची क्षमता या ठिकाणी पाहून ते हायमास दिवे या ठिकाणी बसवण्याचं काम करावं, असं या ठिकाणी मी विनंती करतो. धन्यवाद.